मी भगर स्वच्छ धुतले, रोळून घेतले. रोळण्याची प्रोसेस मी आधीच तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर ही भगर आता आपण एक 2 तास, एक तासभर भिजवली तरी हरकत नाही, पण एक 2 तास 3 तास जर भिजवलं तर एकदम छान डोसे होतात. तर ही भगर आता मी झाकून ठेवते आणि मग परत आपण एक 2-3 तासानं याची पुढची प्रोसेस बघून घेऊ. भगरीचा डोसा हा उपवासाचा डोसा आपण करतोय, त्यासोबत बटाट्याची सुकी भाजी करूया. तर मी इथं बटाट्याची साल काढून त्याचे बारीक काप केलेत आणि हे पाण्यात धुवायला घातले. स्वच्छ धुवून घेऊया 2-3 पाण्यानं. आणि त्याचबरोबर आता त्याच्यासाठी थोडासा मसाला तयार करून घेऊ. कच्चे शेंगदाणे आहेत, अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे, एक 5-6 हिरव्या मिरच्या. हे असं भरड भरड आपण वाटून घेणार आहोत. खलबत्त्यात उकळात वाटलं तरी छानच, म्हणजे अगदी काय आपल्याला पेस्ट करायची नाही, त्यासाठी आपण भरड करून घेऊ. हां, इतपत आपल्याला हे मोठं मोठं शेंगदाणे आणि मिरची भरड करून घ्यायची आहे. मी कच्चे शेंगदाणे घेतलेत, भाजलेले पण घेऊ शकता, पण कच्च्या शेंगदाण्याची इतकी छान चव येते. मी एकदा ट्राय केलं आहे म्हणून तुमच्यासोबत पण शेअर करते. आता आपण बटाटा तेलाच्या वेळेस परतून घेतो. बटाटा परतत आला किंवा बटाटा थोडंसं स्मूदी झाला, थोडंसं मऊपणा त्याच्यात आला की मग हे शेंगदाणे आणि मिरचीची पेस्ट टाकायची, म्हणजे ते पण छान तेलात परतून तळून निघतील आणि अतिशय छान चव लागते. तुम्ही भाजलेले शेंगदाणे घ्यायच्याऐवजी हेच शेंगदाणे तुम्ही बटाट्याच्या भाजीला किंवा हीच पेस्ट तयार तुम्ही उपवासाच्या ज्यावेळेस भेंडी करता किंवा अशीच जरी भेंडी करायची असेल तरी पण फारच, ती पण मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर हे या पद्धतीचं न भाजता शेंगदाणे आपण घेतलेलं, याची एक चव तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मी गॅस ऑन करते. तेलात किंवा तुपात परतून घेऊ शकता, पण तूप घातलं की काय होईल, जास्त वेळ तुपात परतायचं म्हटलं की धूर जास्त होतो, त्यामुळे आपण तेलातच शक्यतो परतून घेणार आहोत. आणि मी प्रत्येक वेळेस तुमच्यासोबत शेअर करतेच की लाकडी घाण्याचं तेल, सेंदव नमक म्हणजे सेंदव मीठ, या गोष्टी तुम्ही तुमच्या जेवणात बदल करा. तर मी इथं एक 1.5 डाव तेल घेतले. तेल छान तापलेलं आहे, जिरे फुलवून घेऊ.
जिरे पण छान फुलले. मी बटाट्याचे काप पाण्यातून बाहेर काढले, छान निथळून घेतले. आता हे तेलात छान परतून घेऊया. एक 2 मिनिटांसाठी मी झाकण ठेवते. बटाट्याची भाजी होई तोपर्यंत आपण भगरीचं बॅटर तयार करून घेऊ. सर्वप्रथम आपण हे वाटून घेऊया. 2 वाटी भगर मी भिजत घातले होते. त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी भिजवलेला शाबू. तर आता हे दोन्ही मिक्स करून व्यवस्थित वाटून घेऊ. त्याचसोबत आपण चवीनुसार यात मीठ घालतोय. गरजेनुसार यात पाणी घालून एकदम फाईन अशी बारीक पेस्ट करून घेऊया. भगर आणि शाबू हे वाटून झालेलं आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकताय. आणि थोडंसं मी पाणी यात अर्धा कप पाणी घातले. तर बाकीचं पण जे उरलेले भगर आणि शाबू आहे ते मी असंच बारीक करून घेते. आपण डोसे करताना आपल्याला कन्सिस्टन्सी लक्षात येते. डायरेक्ट लगेच पाणी जास्त घालू नका, बघत बघत आपण पाणी वापर करू. एकदम पीठ जर पातळ झालं तर मग दुसरं काही करता येत नाही. त्यामुळे थोडंसं आधी घट्टच राहू देत, गरजेनुसार पाणी वाढवायचं. थोडीशी वाफ बसलेली आहे. 2-3 मिनिटाच्या वाफेनंतर कलर पण बदललेला आहे बटाट्याचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बटाटे मऊ झालेत. आता आपण तयार केलेलं वाटण आणि चवीनुसार मीठ घालूया. उपवासाला हे असंच खाल्लं तरी चालेल, यावर दही घालून खा, अतिशय सुंदर लागतं. दही आणि थोडीशी साखर घालायची. आणि तुम्हाला जर चालत असेल उपवासाला तर तुम्ही यात कोथिंबीर घालून खाल्लं तरी चालेल. आणि कोथिंबीर घालताना परत पूर्ण आपण एका प्लेटमध्ये घ्यायचं, त्यावर बारीक काकडीचे काप करायचे, दही आणि साखर घालायचं. अप्रतिम असा एक मेनू उपवासाचा तयार होईल. तुम्ही बघू शकताय शेंगदाणे आणि मिरची अगदी मोठी मोठी भरड आहे, दिसायला पण खूप सुंदर दिसतं आणि मग त्यामुळं टेम्पटिंग होतं, चला आता चव तर नक्की बघायलाच पाहिजे असं वाटतं. तर मी उरलेलं वाटण पण यात घालून टाकते.
माझ्या मोठ्या मुलाला ही अशी भरड घालून केलेली भेंडी आणि बटाटा खूप आवडतो, तर त्यामुळे मी तुम्हाला एकदा भेंडी पण शेअर करते. आता हे सगळं मिक्स केलं आपण, एक मिनिटभर झाकण ठेवूया आणि ऑलमोस्ट आता ही भाजी रेडी आहे. मी गॅस पण ऑफ करते आणि आता आपण डोसे करायला घेऊ. डोश्याच्या या तव्याला आधी तेल अप्लाय करून घेऊ. छान तवा तापलेला आहे, तर आता मी डोसे सोडते. तर आता डोसा खालून व्यवस्थित भाजला की पलटून घेऊया. अतिशय सुंदर असं भाजून झालेलं आहे. तर ही बाजू आपण छान भाजून घेऊ. डोसा सोडताना तवा थंडच असू द्यावा, म्हणजे व्यवस्थित सेट होईल. तर हा डोसा भाजून तयार आहे. बाकीचेही डोसे करते. भाजी तर आपली ऑलरेडी तयारच आहे. तर आपले उपवासाचे भगरीचे डोसे तयार आहेत, बटाट्याची भाजी तयार आहे. मी हिरवी मिरची आणि बटाट्याची आमटी केले होते, ते डोस्यासोबत तुम्ही खाऊ शकताय, फारच छान चव लागते. त्याचबरोबर मी इथं डिंकवडा, हे पण पूर्ण ड्रायफ्रूट आहे, त्यामुळं उपवासाला चालतं. ही रेसिपी ऑलरेडी मी शेअर केलेली आहे. घरी लावलेलं ताजं मस्त दही आणि चिप्स आणि थोडंसं स्नॅक्स आहेत उपवासासाठी. तर अशा प्रकारे ही साधी सोपी उपवासाची थाळी किंवा पौष्टिक आहे बरं का. शाबूपेक्षा भगर अतिशय उत्तम, पचायला पण हलकी आहे आणि ज्यांना पित्त होतं शाबूमुळे त्यांनी ह्या पर्याय निवडला तरी फारच छान. तर नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट बॉक्सला कमेंट टाका, लाईक शेअर सबस्क्राईब करा. प्लीज माझी लिंक शेअर करा, जेणेकरून भरपूर जणांपर्यंत रेसिपी पोहोचेल. आणि रेसिपी फुल बघा, व्हिडिओ फुल बघा, स्किप न करता बघा. एवढं नक्की करा, सगळ्यांना खूपच आवडेल. Thank you.